जन्मदात्या आईसोबतचे नाते अधिक घट्ट करण्यासाठी अद्वितीय Ho'oponopono प्रार्थना. चला सुरू करूया. आई, मला माफ कर, मी लहानपणी तुझं ऐकलं नाही. क्षमा कर की मी खूप हट्ट केला आणि धन्यवाद, तू तरीही माझ्यावर प्रेम केलंस. मी बोललो नाही कधी, पण मीही तुझ्यावर प्रेम करतो. आई, माफ कर, मी तुला त्रास दिला. क्षमा कर की रागवून बोललो. धन्यवाद तुझ्या संयमासाठी. मी तुला बोललो नाही, पण मीही तुझ्यावर प्रेम करतो. आई, माफ कर, मी तुला दुखवलं. क्षमा कर की तुला कधी समजून घेतलं नाही. धन्यवाद, तरी तू माझं संगोपन केलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो. आई, माफ कर, मी तुझ्या भावना ओळखल्या नाही. क्षमा कर की मी तुला वेळ दिला नाही. धन्यवाद, तू तरीही मला वेळ दिलास. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आई, माफ कर, मी तुझ्या तुझ्यावर आवाज वाढवला किती वेळा. क्षमा कर की मी तुला रागवलो. धन्यवाद, तू माझ्यावर मात्र संयम ठेवलास. तुझ्या प्रेमासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझा राग वाढवला. क्षमा कर की मी जास्त बोललो. धन्यवाद, तरीही तू शांत राहिलीस. मी तुझ्या प्रेमासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझं कौतुक केलं नाही कधी. क्षमा कर की मी तुला सतत दुर्लक्षित केलं. धन्यवाद, तू माझ्यावर विश्वास ठेवलास तरी. मी तुझ्या प्रेमासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला वारंवार तुझ्या बाबतीत गैरसमज निर्माण केला. क्षमा कर की मी तुला कित्येक वेळा दोष दिला. धन्यवाद की तू मला समजून घेतलंस. मी तुझ्या प्रेमासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला माझ्या यशात सामील केलं नाही. क्षमा कर की मी तुला बाजूला ठेवलं. धन्यवाद की तू माझ्या प्रत्येक यशात आनंदी झालीस. मी तुझा आभारी आहे. आई, मला माफ कर की मी तुझं दुःख कधी ओळखलं नाही. क्षमा कर की तुला कधी विचारलं नाही. धन्यवाद की तू मात्र माझं दुःख ओळखलंस सदा. मी तुझा खूप आभारी आहे. आई, मला माफ कर की मी तुला कधी प्रेमाने मिठीच मारली नाही. क्षमा कर की मी तुझं प्रेम मात्र दुखवलं. आणि धन्यवाद, तू मला नेहमी समजून घेतलंस. मी तुझा आभारी आहे. आई, मला माफ कर की मी तुझ्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं. क्षमा कर की मी कधी विचारपूस केली नाही.
धन्यवाद की तू मात्र माझ्या आरोग्याची काळजी घेतलीस, म्हणून मी खूप आभारी आहे. आई, मला माफ कर की मी तुला चिडवलं. क्षमा कर की मी तुला त्रास दिला. धन्यवाद, तू माझ्या चुका माफ केल्यास. मी तुझा खूप आभारी आहे. आई, माफ कर मी तुला मदत केली नाही. क्षमा कर की तुझ्या गरजा पाहिल्या नाहीत. धन्यवाद, तू मला मात्र मदत केलीस. मी तुझा खूप आभारी आहे. आई, माफ कर मी तुला तुझं कधी आभार मानलं नाही. क्षमा कर की मी कृतज्ञ राहिलो. आणि धन्यवाद, तू नेहमी माझं भलं केलंस. मी तुझा खूप आभारी आहे. आई, माफ कर मी तुझ्यासोबत वेळ घालवला नाही. क्षमा कर की मी व्यस्त राहिलो कामामध्ये. धन्यवाद की तू माझ्यासाठी कायम वेळ दिलास. मी तुझा खूप आभारी आहे. आई, माफ कर की मी तुझी काळजी घेतली नाही. क्षमा कर की मी तुला दुर्लक्षित केलं. धन्यवाद, तू मात्र माझी काळजी घेतलीस. मी तुझा आभारी आहे. आई, माफ कर मी कधी तुला कधी मी तु तुझं आभार व्यक्त केला नाही. प्रेम करतो असं कधी म्हटलं नाही. क्षमा कर की मी ते लपवलं. धन्यवाद, तू मला मात्र नेहमी प्रेम दिलंस. मी तुझा आभारी आहे त्यासाठी. आई, माफ कर मी तुझ्या दुःखात सहभागी झालो नाही. क्षमा कर की मी दूर राहिलो. धन्यवाद, तू मात्र माझ्या दुःखात कायम उभी राहिलीस. मी तुझा आभारी आहे त्यासाठी. आई, माफ कर मी तुला कधी समजून घेतलं नाही. क्षमा कर की तुला चुकीचं ठरवत राहिलो. आणि धन्यवाद, तू मात्र मला नेहमी समजून घेतलंस. त्यासाठी मी तुझा आभारी आहे. आई, माफ कर मी तुला कधी आदर दिला नाही. क्षमा कर की मी तुला कमी लेखलं. धन्यवाद की तू मला उंच नेलंस. त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर मी तुझ्या त्यागाचा सन्मान केला नाही. क्षमा कर की मी विसरलो की तू मला वाढवलंस. त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर मी तुझ्यावर अवलंबून राहिलो. क्षमा कर की कधी स्वतंत्र झालो नाही. धन्यवाद, तू मला नेहमी आधार दिलास आणि म्हणून मी तुझा आभारी आहे. आई, माफ कर मी तुझा विश्वास तोडला. क्षमा कर की मी प्रामाणिक न नव्हतो. धन्यवाद, तू मला पुन्हा स्वीकारलंस. त्यासाठी मी तुझा आभारी आहे. आई, माफ कर मी तुझ्यासाठी काही दिलं नाही. क्षमा कर मी फक्त घेतलं तुझ्याकडून. धन्यवाद, तू मात्र मला सगळं दिलंस. मी त्यासाठी तुझा आभारी आहे. आई, माफ कर मी तुला कधी फोन करत नाही जास्त. क्षमा कर की तुझी चौकशी करत नाही. धन्यवाद, तू मात्र माझी नेहमी चौकशी करतेस. त्यासाठी मी तुझा खूप आभारी आहे.
आई, माफ कर, मी तुला भेटायला येत नाही. क्षमा कर की मी कामात व्यस्त राहतो. धन्यवाद, तू मात्र नेहमी मला भेटायला आसुसलेली असतेस. मी तुझा आभारी आहे आई. माफ कर आई, मी तुला तुझ्या आवडीच्या गोष्टी दिल्या नाहीत. क्षमा कर की मी दुर्लक्ष केलं आणि धन्यवाद, तू मात्र माझ्या सर्व आवडी पूर्ण केल्यास. मी तुझा खूप आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला घरकामात मदत केली नाही कधी. क्षमा कर की मी फक्त स्वतःचंच पाहिलं. धन्यवाद, तू मात्र माझ्यासाठी सर्व काही केलंस. मी तुझा खूप आभारी आहे आई. आई, मला माफ कर, मी तुझा आदर्श घेतला नाही. क्षमा कर की मी तुला ओळखलं नाही, पण धन्यवाद की तू माझी गुरु झालीस. मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्या सल्ल्याला महत्त्व दिलं नाही. क्षमा कर की मी हट्ट केला आणि धन्यवाद, तू मला नेहमी योग्य सल्ला दिलास. मी खूप आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला आनंदी करण्याचा प्रयत्न केला नाही. क्षमा कर की मी तुझं हसू विसरलो. धन्यवाद, तू मला मात्र हसवत राहिलीस. मी त्यासाठी खूप आभारी आहे. आई, माफ कर की मी तुझ्या कामाचं कौतुक केलं नाही. क्षमा कर की तुझ्या मेहनतीकडे कधी लक्षच दिलं नाही. धन्यवाद की तू आमच्यासाठी एवढे कष्ट केलेस. त्यासाठी मी तुझा खूप आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला दुखवणारे शब्द बोललो. क्षमा कर की मी विचार न करता बोललो. धन्यवाद आई की तू शांत राहिलीस. मी तुझा खूप आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला कधी धन्यवादच म्हटलो नाही. क्षमा कर की मी हे सर्व विसरलो. तुला मात्र धन्यवाद की तू नेहमी माझी साथ दिलीस. मी त्यासाठी खूप आभारी आहे. आई, माफ कर की कधी तुझ्या वाढदिवसाकडे लक्षच दिलं नाही. क्षमा कर की मी या गोष्टी विसरलो. धन्यवाद की तू माझा वाढदिवससुद्धा साजरा केलास. मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझा रागच ओळखू शकलो नाही. क्षमा कर की तुला चिडवत राहिलो. धन्यवाद की तू माझे मन शांत केलेस. मी तू त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझं मौन समजून घेतलं नाही. क्षमा कर की मी तुला एकटं सोडलं. धन्यवाद की तू मला मात्र समजून घेतलंस. मी आभारी आहे त्यासाठी. आई, माफ कर, मी तुझं स्वप्न पूर्ण केलं नाही. क्षमा कर, मी फक्त माझंच पाहिलं. धन्यवाद, तू माझ्या स्वप्नांना उभारी दिलीस, मला साथ दिलीस. त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला कधी आनंद दिला नाही. क्षमा कर, मी तुझं मन दुखवलं. धन्यवाद, तू मला आनंद दिलास. मी त्यासाठी तुझा आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्या आशीर्वादाची किंमत केली नाही. क्षमा कर, मी दुर्लक्ष केलं आणि धन्यवाद आई की तू नेहमी मला आशीर्वाद the less. मी तुझा आभारी आहे.
आई, माफ कर, मी तुला नेहमी ऐकलं नाही. क्षमा कर, मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तू मात्र मला नेहमी ऐकलंस. मी तुझा आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्यावर चिडचिड केली. क्षमा कर, मी तुला रागवलो. धन्यवाद की तू मला शांत राहायला शिकवलंस. मी त्यासाठी तुझा आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझं दुःख ओळखलं नाही. क्षमा कर, मी तुला मदत केली नाही. धन्यवाद, तू मात्र माझं दुःख समजून घेतलंस. मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला आदर दाखवला नाही. क्षमा कर, मी तुला विसरलो. धन्यवाद, तू मला नेहमी आदर दिलास. मी आभारी आहे त्यासाठी. आई, माफ कर, मी तुझं प्रेम स्वीकारलं नाही. क्षमा कर, मी तुला दूर ठेवलं. धन्यवाद, तू मला आलिंगन दिलंस. मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला दुखवलं. क्षमा कर, मी तुला ओळखलं नाही. धन्यवाद, तू मात्र मला पूर्ण ओळखून होतीस. मी तुझा आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझं प्रेम स्वीकारलं नाही. क्षमा कर, मी तुला दूर ठेवलं. धन्यवाद, तू मला आलिंगन दिलंस. मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्या कष्टाची किंमत केली नाही. क्षमा कर की मी दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू माझ्या माझ्यासाठी खूप कष्ट केलीस. मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझं मन तोडलं. क्षमा कर की तुला मी समजून घेतलं नाही. धन्यवाद, तू माझं मन जोडून ठेवलंस. मी खूप आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्यावर शंका घेतली. क्षमा कर, मी तुला चुकीचं ठरवलं. धन्यवाद, तू मात्र माझ्यावर विश्वास कायम ठेवलास. मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला त्रास दिला. क्षमा कर की तुझं मन दुखवलं. धन्यवाद की तू मला माफ केलंस. मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला पुरेसं बोललो नाही. क्षमा कर, मी गप्प राहिलो. धन्यवाद, तू माझ्याशी बोललीस. मी तुझा आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला समजून घेतलं नाही. क्षमा कर, मी तुला एकटं सोडलं. धन्यवाद, तू मला साथ दिलीस. त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला वारंवार दुखवलं. क्षमा कर, मी तुला वाईट बोललो. धन्यवाद, तू मला चांगलं शिकवलंस. मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी कधी तुझा आदर केला नाही. क्षमा कर की मी तुझ्या चरण पाया पाया पडलो नाही, चरण स्पर्श केले नाही. धन्यवाद की तू माझ्यावर मात्र प्रेमाचा वर्षाव केलास. मी आभारी आहे त्यासाठी. आई, माफ कर, मी तुला कधी हसवलं नाही. क्षमा कर, मी तुला नेहमी रडवत राहिलो. आणि धन्यवाद, तू मात्र मला नेहमी हसवत राहिलीस. मी त्यासाठी आभारी आहे. आई, मला माफ कर, मी तुला आश्वासन दिलं नाही. क्षमा कर की मी तुला विसरलो. धन्यवाद, तू माझ्यावर विश्वास ठेवलास. मी तुझा आभारी आहे.
आई, माफ कर, मी तुझ्या डोळ्यातील थकवा ओळखला नाही. क्षमा कर, मी तुला कधी निरखून पाहिलं नाही. धन्यवाद, तू मात्र माझ्या डोळ्यातील स्वप्न ओळखत राहिलीस. मी त्यासाठी तुझा आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला आनंद दिला नाही. क्षमा कर की मी तुला फक्त रागच दिला. धन्यवाद, तू मात्र मला आनंद दिलास, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला साथ दिली नाही. क्षमा कर की मी तुला दूर ठेवलं. धन्यवाद, तू मात्र मला नेहमी साथ दिलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला खूप वेळा विसरलो. क्षमा कर की मी तुला क्रेडिट दिलं नाही. धन्यवाद, तू मात्र मला नेहमी आठवत राहिलीस आणि मी त्यासाठी खूप आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला मदत केली नाही. क्षमा कर, मी नेहमी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तू मात्र मला नेहमी मदत केलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला आदर दिला नाही. क्षमा कर, मी तुला दुखवलं. धन्यवाद, तू मला सन्मान दिलास, त्यासाठी मी खूप आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला समजून घेतलं नाही. क्षमा कर की मी तुला दूर ठेवलं. धन्यवाद, तू मात्र मला नेहमी जवळ केलंस आणि त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला तुझं थकणं ओळखलं नाही. क्षमा कर, मी दुर्लक्षित केलं सर्व. धन्यवाद, तू मात्र माझं थकलेलं मन नेहमी ओळखलंस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला अपमानित केलं. क्षमा कर, मी तुला कमी लेखलं. धन्यवाद, तू मात्र मला मोठं केलंस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझा कधी आवाज लक्षपूर्वक ऐकला नाही. क्षमा कर, मी तुझं मौनही कधी समजून घेतलं नाही. धन्यवाद, तू मात्र मला नेहमी आवाज दिलास, माझा आवाज बनलीस, मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला कधी हसवलं नाही. क्षमा कर, मी तुला नेहमी चिंता दिली. धन्यवाद, तू मात्र माझ्या चेहऱ्यावर नेहमी हसू आणलंस, मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्या कामाचा आदर केला नाही. क्षमा कर, मी तुझं श्रम दुर्लक्षित केलं. धन्यवाद, तू माझ्यासाठी रात्रंदिवस काम केलंस, मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला मनातल्या गोष्टी सांगितल्या नाही. क्षमा कर, मी तुला दूर ठेवलं. धन्यवाद, तू मात्र माझं मन नेहमी ऐकलंस आणि मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी कधी तुला लाडीक हाक मारली नाही. क्षमा कर, मी नेहमी थंड राहिलो. धन्यवाद, तू मला प्रेमाने कायम हाक मारत राहिलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्या मदतीसाठी धावलो नाही. क्षमा कर, मी कायम व्यस्त राहिलो. धन्यवाद, तू मात्र नेहमी मला वाचवलंस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझं आरोग्य जपलं नाही. क्षमा कर, मी तुला कधी औषध दिलं नाही वेळेवर. धन्यवाद की तू माझ्या आरोग्यासाठी जागी राहिलीस, त्यासाठी मी आभारी आहे.
आई, मला माफ कर, मी तुझा सल्ला पाळला नाही. क्षमा कर, मी चुकीच्या वाटेवर गेलो. धन्यवाद, तू मला नेहमी मा योग्य मार्गावर आणलास, मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी कधीच तुला धन्यवाद आई म्हटलं नाही. क्षमा कर, मी विसरलो. धन्यवाद, तू नेहमी मात्र माझं भलं केलंस आणि त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्या त्यागाची किंमत केली नाही. क्षमा कर, मी ते विसरलो. धन्यवाद, तू मात्र माझ्या पाठीशी आयुष्यभर उभी राहिलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला प्रेमळ शब्द बोललो नाही. क्षमा कर, मी नेहमी थंड राहिलो. धन्यवाद, तू मात्र माझ्याशी नेहमी गोड बोललीस आणि त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्या आवडीनिवडीच्या गोष्टी दिल्या नाही. क्षमा कर, मी दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू माझ्या सर्व आवडी पूर्ण केल्यास आणि त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला जास्त काम करायला लावलं. क्षमा कर, मी मदत केली नाही. धन्यवाद, तू माझ्यासाठी सर्व केलंस आणि त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी कधी तुला आलिंगन दिलं नाही. मी तुझ्या स्पर्शापासून कायम दूर राहिलो. धन्यवाद, तू मात्र मला कायम घट्ट कवटाळलंस आणि त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझं कधी समाधान केलं नाही. क्षमा कर, मी तुला दुःख दिलं. धन्यवाद, तू मात्र माझं कायम समाधान करत राहिलीस आणि त्यासाठी मी खूप आभारी आहे. आई, मला माफ कर, मी तुला आदराची नजर दिली नाही. क्षमा कर, मी तुझं स्थान विसरलो. धन्यवाद, तू मला सन्मान दिलास, मी त्यासाठी तुझा आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला बोलताना ऐकलं नाही. क्षमा कर, मी मनाने दूर होतो. धन्यवाद, तू मात्र माझं नेहमी ऐकून घेतलंस आणि त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला तुझ्या दुःखात सोडलं. क्षमा कर, मी साथ दिली नाही. धन्यवाद की तू माझ्या दुःखात कायम साथ दिलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला कधीच फूल दि फूल दिलं नाही, भेटवस्तू दिल्या नाही. क्षमा कर, मी तुझा सन्मान केला नाही. धन्यवाद, तू मात्र माझ्या आयुष्यात नेहमी सुवास आणलास, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला माझ्या आयुष्यात पूर्णपणे सामील केलं नाही. क्षमा कर, मी तुला कायम बाहेर ठेवलं. धन्यवाद की तू मला तुझं आयुष्य दिलंस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला सतत आनंद दिला नाही. क्षमा कर की मी तुला त्रास दिला. धन्यवाद, तू मला नेहमी आनंद दिलास, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझं ऐकून घेतलं नाही. क्षमा कर की मी व्यस्त राहिलो. धन्यवाद, तू मात्र नेहमी माझं ऐकलंस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला आदर दिला नाही. क्षमा कर की मी तुला कायम दुखवलं. धन्यवाद, तू मात्र नेहमी मला आदर दिलास, त्यासाठी मी आभारी आहे. आई, मला माफ कर, मी तुला रागवलो. क्षमा कर की मी चुकीचं बोललो. धन्यवाद, तू मात्र मला नेहमी क्षमा केलीस, त्यासाठी मी खूप आभारी आहे.
आई, मला माफ कर, मी तुझ्या तुला तुझ्या जागी ठेवलं नाही. क्षमा कर की मी हे विसरलो. धन्यवाद, तू मात्र मला नेहमी जागा दिलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला कधी मिठी मारली नाही. क्षमा कर की कधी प्रेम व्यक्त केलं नाही, दाखवलं नाही. धन्यवाद, तू मात्र मला माझ्यावर मनापासून प्रेम केलंस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला खूप रडवलं. क्षमा कर की मी तुला वेदना दिल्या आणि धन्यवाद, तू माझे अश्रू पुसलेस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, आई माफ कर, मी तुझ्या कामात मदत केली नाही. क्षमा कर, मी कायम व्यस्त राहिलो. धन्यवाद, तू मात्र माझी सर्व कामं केलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला आई मी तुझा आभारी आहे असं सांगितलं नाही. क्षमा कर की मी ते सर्व मनात ठेवलं. धन्यवाद, तू मात्र नेहमी मला या सगळ्या गोष्टी सांगितल्यास, पण आज मी तुला सांगतो, आई, मी तुझा खूप आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला कमी लेखलं. क्षमा कर की मी तुला दुखवलं. धन्यवाद, तू मला मोठं केलंस, म्हणून मी तुझा आभारी आहे. आई, माफ कर, तुझ्या स्वप्नांना साथ देऊ शकलो नाही. क्षमा कर की मी फक्त स्वतःचं पाहिलं. धन्यवाद, तू माझ्या स्वप्नांमध्ये प्रत्येक स्वप्नात मला साथ दिलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला जखमा तुझ्या जखमा समजून शकलो नाही. क्षमा कर की मी दुर्लक्ष केलं, पण धन्यवाद, तू माझी प्रत्येक जखम भरून काढलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझ्या कष्टाची किंमत केली नाही. क्षमा कर मी की मी घेत तुला आई, क्षमा कर, मी तुझ्या कष्टाची किंमत केली नाही. क्षमा कर की याकडे लक्ष दिलं नाही. धन्यवाद, तू मात्र नेहमी माझ्या कष्टाचं चीज केलंस, त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला चुकीचं समजलं. क्षमा कर, मी तुला दोष दिला. धन्यवाद, तू मात्र मला समजून घेतलंस, मी त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझा आदर केला नाही. क्षमा कर, मी विसरलो. धन्यवाद, तू मला कायम उंचावर नेलंस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला चिडवलं. क्षमा कर, तुला त्रास दिला. धन्यवाद, तू मात्र मला सहन केलंस, त्यासाठी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला वारंवार विसरलो. क्षमा कर, तुला कमी महत्त्व दिलं. धन्यवाद, तू मात्र मला कधीच विसरली नाहीस आणि त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला चुकून चुकून किती वेळा अपमानित केलं. क्षमा कर, मी रागवलो सुद्धा. धन्यवाद, तू मात्र मला नेहमी माफ केलंस आणि त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुझं हृदय तोडलं. क्षमा कर, मी तुला समजून घेतलं नाही. धन्यवाद, तू मात्र कायम माझं हृदय जोडत राहिलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला एकटी सोडलं. क्षमा कर, मी तुझ्या जवळ राहिलो नाही. धन्यवाद, तू मात्र माझ्याजवळ राहिलीस, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर की मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. क्षमा कर की सदा शंका घेतली, पण धन्यवाद, तू कायम विश्वास ठेवलास, त्यासाठी मी आभारी आहे. आई, माफ कर, मी तुला पुरेसं प्रेम दाखवलं नाही. क्षमा कर की या सगळ्या गोष्टी मनात ठेवल्या, तुला कधी बोललो नाही. तू मात्र नेहमी प्रेम दिलंस. आज मी बोलतो आई, मी तुझा खूप आभारी आहे.
आई, मला माझ्यासाठी केलेल्या सर्व त्यागांसाठी धन्यवाद. माझ्यासाठी तू आयुष्यभर जे काही राब राब राबलीस त्याच्यासाठी धन्यवाद. आई, मला लहानसं मोठं केलंस म्हणून धन्यवाद. आई, माझ्यासाठी केलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद. तुझा खूप खूप आभारी आहे. तुझे उपकार आणि कर्ज मी कधीच फेडू शकत नाही. मी तुला फक्त एवढंच म्हणेल आई, मीही तुझ्यावर तेवढंच प्रेम करतो आणि मला केलेल्या सर्व गोष्टींसाठी धन्यवाद. माझ्या सर्व चुकांना माफ कर. Thank you.